Maulana Azad Research and Training Centre Institute Marti स्थापना करून निधी उपलब्ध करून द्यावा या मागणीसाठी शरद पवार गटाचे प्रदेश उपाध्यक्ष ॲडव्होकेट माणिकराव शिंदे यांच्या सूचनेनुसार मुस्लिम समाजाच्या वतीने येवला तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी आणि सामाजिक आणि स शैक्षणिक विकासासाठी अल्पसंख्याक विभागाने Maulana Azad Research Training Institute स्थापना करण्याचा प्रस्ताव सादर केला होता. मात्र वित्त विभागाने ही बाब नाकारली, हे समाजाचे दुर्दैव आहे. इतर समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी पार्टी, सारथी, महाज्योतीसारख्या संस्था कार्यरत असताना मराठी मुस्लिम समाजावर अन्याय का, असा सवाल उपस्थित होतोय. या प्रसंगी अकबरभाई शहा, निसारभाई शेख, अजीजभाई शेख, फैरोज शेख, अन्सार शेख आदीसह समाज बांधव उपस्थित होते.
आणि Maulana Azad Research and Training Institute Marti स्थापना करून निधी उपलब्ध करून मुस्लिम समाजाला देण्यात यावा यासाठी आम्ही सर्वच या ठिकाणी सर्वच समाजातील लोक या ठिकाणी उपस्थित राहून सन्माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही एक निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे आणि त्याच्या सर्व प्रती माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, अल्पसंख्याक कल्याण मंत्री, अल्पसंख्याक आयोग महाराष्ट्र राज्य आणि जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना या सर्व प्रती दिलेल्या आहेत. आणि यामध्ये आम्ही तहसीलदार साहेबांना विनंती केलेली आहे की मुस्लिम समाज हा पुरोगामी महाराष्ट्रात मागासलेला आहे, हे महमूदुर रहमान समितीच्या अहवालातून सिद्ध झालेलं आहे. मुस्लिम समाजाचा मागासलेपणा दूर करण्यासाठी आणि त्यांच्या शैक्षणिक विकासासाठी व मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अल्पसंख्याक विभागाने Maulana Azad Research Training Centre Institute Marti स्थापन करण्याचा प्रस्ताव सादर केला होता, परंतु दुर्दैवाने वित्त विभागाने ते नाकारलेलं आहे. आणि माननीय सर्व समाजाचा समांतर विकास हे पुरोगामी महाराष्ट्राचे धोरण आहे. इतर समाजाच्या शैक्षणिक विकासासाठी पार्टी, सारथी, महाज्योती अशा संस्था कार्य करत असताना मराठी मुसलमानावर अन्याय का, हा प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. तरी आम्ही मागणी करतो.